हाँ, तेज में बाथरूम लगा हम गला
चांगला आहे का तो का? हा, चांगला आहे.
चांगला कापून दाखवते तुला.
हम भारत तुला आई जी पे लेके आए.
नमस्कार, आपल्या आगरी संस्कृतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आणि हर्षदा आता सकाळ सकाळ चाललोय मच्छी आणायला उलव्याच्या आपल्या मार्केटमध्ये. तर चला जाऊया आता. हर्षदा खाते पाणीपुरी,
थांबा ना काय.
हर्षदा खाते पाणीपुरी, हर्षदा खाते पाणीपुरी. हर्षदाला काल पाणीपुरी दिली नाही रात्रीची, म्हणून ती रागावली माझ्यावर काल रात्रीपासून.
तर काय.
पावसामध्ये तुला पाणीपुरी कोणी ठेवले? हा हा.
मी खाते का आधी?
बाय आणवायचं मासं कापलं. बायला सांग बरं, एक मासा ठेवायला सांग. बोली अर्धा किलो द्यायला सांग. घेऊ बरं मग सांग. हे भैया.
बोंबीलचा कसा वाट आहे?
हे बाय आली बाय.
हाँ, तेज में बाथरूम लगा हम गला
चांगला आहे का तो का? हा, चांगला आहे.
चांगला कापून दाखवते तुला.
हाँ, मिर्ची नहीं है, पत्ता गोभी पत्ता गोभी 5 में जाए बिरयानी. हाँ, तो 5 से लेके आई था. हम भारत में आई जी पे लेके आए. हाँ, 5 बजे. आओ आओ. हाँ, ठीक है, ठीक.
ताईची आवडती मासली आहे ही.
काय पाहिजे
बघा कसं आहे ते.
बघा बघा, असं राहू दे ना बोला.
हा तसेच.
हा थांब जरा, तुझी झाली घाई लगेच.
हम खाए नहीं, हम जा रहा था इसके लिए तो बैठा हूँ होते
मावशी दे 50.
तर आता मच्छी घेऊन बाजारात आलोय, मस्तपैकी पाकट आणलंय. ताईला आवडतो पाकट भरपूर, पण हर्षदाला नाही आवडत. हर्षदा पाकट खाशील ना? हा
मला आवडलं तर मी खाईन ना.
नाही आवडलं तर मग काय खाशील?
नाही खाणार. मग काय
काय खाशील?
अंडा.
अंडा. चला आता जाऊया. हर्षदा आता बोलते मला आवडलं तर खाईल, पण नंतर बनल्यावर तिला आवडेल तेव्हा ती मस्तपैकी खाईल. कशी खाशील? डूस डूस के. कैसे खाती है तू भाई? डूस डूस के खाती है ना? हागरी. चला आता आपलं जेवण झालंय, दाखवतो मस्तपैकी. इथं भात घातलंय हर्षदानी आणि इथं ताईनी मस्तपैकी ह्याचा कालवण घातलंय पाकटाचा मस्तपैकी घट्ट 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 कालवण, एक नंबर. आता हे बघा तुकड्या कशा पडल्यात. आता जेवून घेऊया
तुला जेवताय काय गं? त्याला घ्यायला लागेल ना बाबूला.
मस्तपैकी. आता पाकटाचा रस्सा आणि हे त्यातली काळजी दे ना मला. तर आता जेवायला बसतो, पहिला दाखवतो तुम्हाला पाकट. हे बघा किती सॉफ्ट आहे. या जेवायला.
एक नंबर, सेम मटणासारखा कालवण झालाय. तर आता मी जेवून घेतो, या तुम्ही सुद्धा जेवायला. Bye bye. तर आता आम्ही सकाळ सकाळ निघतोय, वाजलेत 9 वाजलेत. आता जायचं आहे आपल्याला चेंबूरला आपल्या घरी, तर जाऊया आता, चला.